तुम्ही म्हणता ना निंदा द्वेष न करी न सांडी शास्त्राची हरो. शास्त्र कसे सोडून वागता? ह्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे का लोकांना दुःख द्यायचं? शास्त्रांनी असं सांगितलं का उपाय करायचा? अरे उपाय करा, सर्वाला सुख द्या आणि जनता चांगलं म्हणून असं वापरा. आजकाल तुम्हाला परंपराचा इतिहास सांगत नाही. जनता म्हणजे काय? ओम नमो भगवते
मृत्युंजयाय.
रुद्राय नाही विष्णू ततो विष्णू अर्पित मना मार्कंडी महामती तुष्टो परांतो भूत्वा देवाधिदेव जनार्दन.
ओम नमो भगवते मृत्युंजयाय ततो प्रांत.
अरे हा सगळ्या जगात आहे ना, याच्याकडे पहा ना. या कुचक्या मायाच्या नादी लागून, या कुचक्या संचिताच्या प्रारब्धाच्या नादी का लागता? हा परमेश्वर चालता बोलता याला तुम्ही ठोकीत्या मारीत्या शिव्या देत्या, हे कोणत्या शास्त्राचे? आणि हे तुम्ही केल्यानंतर तुमचं बरं होतं का? चला द्या शास्त्र सोडून तुम्ही हे धंदा केल्यावर तुमचं बरं होतं का एवढं सांगा. गुरु वळखाना, आई वळखाना, बाप वळखाना, जनता वळखाना, स्वभावानी हा कोणावर विघ्न सोडायचं म्हणजे झाला आनंद. विघ्न संतोष करता का हा? अरे हा अमोल किमतीचा आहे, कुठून कमवून आणलाय? आणि हा या कुचक्या व्यवहारावारी लोकांना त्रास देऊन सनी याला का गमिता? काही डोक्याना घ्या, डोक्यात घ्या, गेला हा वेळ पुन्हा येणार नाही.